तुला परत कर. हा, आणि झुकेगा नाही साला.
ते काम कसं बॅगा माझ्याकडे
इकडे बघा कसं झालंय.
ते सीन करतो.
टाटा तर करा. हा
बाबा लाडू.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 63 63.
अरे मारतो काय?
तर आज सोमवार आहे.
मातो पण म्हण.
ए भाई, टाळी दे नाव आहे. तर 63 आहे आणि आता आम्ही नाश्ता करतोय मस्तपैकी. तर आता नाश्त्याला बनवलंय बघा यांनी पहिलेच घेतलंय. आले आले बघा, उपमा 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 उपमा, डुब डुब टाक डुब. हा बघा, हा शिव इथे एक उपमा आणि हा खातोय काजू बदाम पिस्ता. तर नाश्ता करू,
कोण पण
मला
ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवर आलं भेटू, कारण की आज पप्पांची गडबड असेल
मला लाडू खायचा एकदम व्हायचं.
गावी जायची. त्यांची तिकीट लय जवळ आलेली आहे, ती जर confirm झाली तर एक नंबर काम होईल आपलं.
ये इकडे,
तर एक स्पेशल ट्रेनची होती वेटिंग, ती जवळजवळ आलेली आहे, तर समजेल आपल्याला. लय खुश होतील मला वाटतंय.
ये बाहेर. झाले का
तर नाही अजून जवळ आले, 6वर आले.
मग मला सकाळ सकाळ सांगतायत.
हा, तर ते जातील रात्री गावी आणि आपण बघू.
काय बाई, इथं पण ठेवलाय मी काढून आधीच.
आपला जर शुक्रवारचा प्लॅन आहे नंतरचा, पण बघूया काहीतरी लगेच करू.
अगं ती बघ वाटली.
तुला तू खातो थोडस?
तर आता नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवर आल्यावर
बस.
हा बस.
भेटू.
बदम करतोय.
ए मला दे ना.
या काय सांग.
काल मला पण भाकरी नाही दिली जेवताना, आता उपमा पण नाही डिश मध्ये, रिकामी आहे डिश. काय हे हे काय?
तू बोलतोयस ना म्हणून.
आणि इकडे आमच्या मातोश्री लवकर आलेले आहे.
असं.
संपलं तुझं?
मातोश्री कुठे गेली? दिसले? हा, तर <laughs> आता मातोश्रीने बनवलाय.
<laughs> लय जोक झालेला आहे.
याला काय समजलं नाही पण हसतोय. चल चला नाश्ता करून घेऊया.
बदम
हे घे
मस्त असता, मस्त असं उपमा,
तुझा नाश्ता. खा तू पण. हे घे
मस्त असं उपमा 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 उपमा. मित्रांनो, आलेलो ऑफिसवरून आणि आता पप्पांची तयारी चालू आहे, होईलच गावी जायची, कारण पप्पा चालले आज रात्री. त्यांची तिकीट गणपतीच्या कृपेने झालेले आहे confirm. RAC पण झाले, सीट तर भेटले, बस झालं, अजून काय पाहिजे. तर निघतील 10:30 पर्यंत ते, कारण की 12:30ची 12:20ची ट्रेन आहे CST वरून स्पेशल. तर तशी येत, कारण भाऊजी नाही तर इकडे येईल जेवायला. तर बघूया, आज मम्मी मस्तपैकी भरलेली भोपळी मिरची वगैरे बनवलेली. जेवताना आपण बघूया काय काय मेनू आहे आणि पप्पांची तयारी पण बघू, किती धावपळ धडपड चालू आहे. तर भेटूया आता थोड्या वेळाने. <laughs> कुठं बसतो काय?
इकडे इकडे.
पाणी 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 चाललंय रे मित्रांनो.
हा बस. ताटात पडला असं.
तर आता आपण जेऊया
बस झालं ना बाबा आता. बस.
बस. तर मम्मीनी बनवलंय आपल्याला भरलेली भोपळी मिरची, बघायची आम्हाला शिमला मिरची. आणि शिवसाठी इथं आणलेले भजी. हे त्याला भजी पण भरव, भजी पण भरव.
बघ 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 बघ.
वडापाव पाहिजे.
हे खाऊ दे पण बरा आहेस.
तर आता ऋतूने आणलेली आहे माने माझी. काय बोलते बोल.
ओ
तो आहे का?
सिमला मिरची भरलेली भरलेली एकदम कसकसून भरलेली आहे.
तर तुला घे कोणती
आणि कढई पण भरले.
आणि कढई पण भरले.
पाहिजे ते.
गरम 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 शिमला मिरची जागा नाही होईल
बापरे, आहे का?
हा शिमला.
भाजी खायची आहे तर भजी देणार नाही कोण.
तर बाबा जाणार आहेत गावाला, मोठे बाबा. मोठ्या बाबांना आपण टाटा करूया.
त्याच्यासोबत खाना भजी. ए ते कशाला दिले याला भजी? खात नाही
दोन दोन घेतात मम्मी पप्पा.
म्हणून तुला देतो मी.
मला दोन मला देत होते. ही ही हा ही ही दे ही
ही काही
ती
का थोडी करपले ना.
जराशी ती. हा मग कशी मजा येते खायला.
बोल, त्याला आवडलं.
शिमला मिरची मस्तपैकी शिमला मिरची खाऊया.
थांब जरा, थांब जरा.
हे वडापाव घ्या रे तुमचे पप्पाचे आणि तुझे.
कोणती देत आहे? ते कोणती पण चालेल.
तर चला खाऊया आणि नंतर भेटूया. पप्पांना बाय बाय करूया.
पाव कशाला आणले?
हो, परत कर परत कर
परत करून दाखव आईला.
ए चल
तुला परत कर. हा, आणि झुके का नाही चला
बस आई.
शिरके.
चाल पुढं, चाल कसं करून चाल पुढं. चालत जा,
आपल्या पिल्लूची ऍक्टिंग बघा किती भारी आहे.
फटकेल त्याला.
चालत जा, चल परत कर, चाल चाल
ताई वरडली की कसं चालून दाखवतो कॉलर उडून.
थांब त्याला पटके बसून.
चालून दाखव.
बाबा टी शर्ट घाला ना तू पण चालला. हा
तू झोपशील ना इकडे? मी जाऊ?
अशी मनात भेटत नाही हातात.
बाय.
काळा ठेला होता ना.
चल घरी. कुठे राहतोस इथं?
हम्म ये जा तू घरी जा ना यार, त्रास देशील इथं आम्हाला, लय वैताग देतोस तू.
सकाळचं उठल्यावर चल घरी बोलतो. मध्यरात्री उठतो दोन.
आईला चापत बसशील.
असं असं चापतो तोंड बिन काय हाय की नाही.
<laughs>
मग कानातले चापेल, मग गळ्यात चापेल. छान आहे.
वाजलेत बघ किती, 11. यांचा नाही पत्ता आणि आम्हाला नशीब एकटेच जात आहेत.
वाजले 11 आणि पप्पाचा चालाय 11.
<laughs> इकडे मस्का लावतोय, बाकी काय नाही.
कापून देऊ हे तुला.
<laughs> काय
दे म्हणत.
हो.
भेटलीच ना शेवटी, मला माहितीच होत.
<laughs>
ए टाकायच्या गाडी. चल चल चल, लेट होते आपल्याला. बाबा आलेत घरी गावावरून. चल.
पिशवी टाक, पिशवी टाक सोने.
नाही, गावाला दोनच बॅगा घेऊन चालले, काय एवढं सामान तर काय नाही.
उभी बारा.
झेंबू बांधवाला झेंबू मामीकडनं येडा शिव येडा.
धर. त्या त्या त्या
Right right hand, right hand,
ओ खाऊ,
त्या त्या
right right.
right hand right Hand.
धर.
जाता नाही तुला.
हा खावाला पैसे.
Thank you बोललास?
सुटे रिक्षा सुटे पैसे नाही. धर, बघू नको, धर.
मग मला नाही,
<laughs>
धर, लकी पैसे तू.
मला पैसे लागले.
लहान पोर आहे. सुटे पैसे नाही रिक्षात आता.
किती पाहिजे?
काय दे 20 रुपये.
मग हे 50 ठेवा ना.
अरे माझ्या पिशवीत बघ सुट्या आहे ते 20 रुपये.
तुम्हाला पण कशाला द्यायचं
दे इकडे बघू आहे का सुट्टी.
पिल्लूला भेटलेले 50 रुपये. उद्या आपण मॉलला जाऊ हा?
त्या गोळ्या करा.
त्या पैशाने.
50 रुपयात.
काय पैसे?
हा
आहे जरा सुट्टी हवेत ना.
50 वेळा केस विचारतात इथं
घेऊन पैशाला घेऊन
सकाळ. बाय उतरस तोपर्यंत अवस्था काय होते का?
किती?
बायचा चेहरा माहिती आहे बाय.
आई चालली, आई चालली,
हा बाय, चेहरा कसा होतो?
जाऊ दे ना. आई आई एकटी आहे.
पिल्लूला पैसे दिले, रबर लावले.
चल
आता काय खास नाही पाच वाजता नाही बाबा.
बाबडू चालली तू मामा. झोपा हा?
झोपी करा.
सकाळी येणार ना, उद्या स्कूलला जायचंय, नवीन कपडे घेऊन या.
चप्पल नाही घेत.
आगी दे मला.
जागाच नाही पिशवी काय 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 घेणार? बारक्या पिशवी वाटतात का?
ओ घेतलं ना सगळा. ती
काय राहिलं नाही ना?
मोबाईल वगैरे घेतलाय ना, रुमाल वगैरे.
ऍपल घेतली? हा ती ऍपल घेतली, आणली होती मी.
रुमाल घेतला का?
घेत नाही रे मग.
बाय पण चालली. वा वा वा, बाय सोडायला चालले CST पर्यंत.
जायचं काय?
हा रेडीच आहे.
दप्तर खांद्याला लाव ना.
ते राहतंय पडतंय बघ.
बॉटल घेतली छोटी वरतीच आहे ना.
हे पप्पा आहेत ना सोबत.
नेलं.
मम्मी तू चम्मच का काढून ठेवलायस?
हे नाही बाईनी.
उठ साईडला पिलू, पिलू उठ.
किती
डब्बे आहेत
हे घ्या.
नाही
डबे ह्याच्यात आहेत.
माझ्यात काय बरं
कपडे घ्यायचं.
कबट खाली करून.
पिशवी धरायला तरी भेटते, एवढी वर केली.
तिकीट झालेले confirm finally.
माझी साड्यांची पिशवीत नाही तर साड्यांची पिशवी
ते काम कसं आहे बॅगात बाहेर
काय अशा घरात घाला.
इकडे बघ कसं झालंय.
ते एज्युकेशन करतो.
जा तिला सोडा तिथं.
उडून राहील की एक बॅग.
चष्मा घेतला का?
घेतलंय.
चष्म्याचा बॉक्स
बॉक्स नाही ऑफिसर राहणार.
ठीक आहे, चला जाऊ द्या.
थांबा,
आणि बॅग बिग नीट ठेवा.
चला बाबा चल.
झोपून राहू नका.
जा आता तिथपर्यंत, मैदानापर्यंत घ्या.
ऐकलं का? झोपून राहू नका, बंटी नाही सोबत. ए थांब, चला चला तुम्ही पुढं,
थांब थांब, पुढे नको थांब.
तुम्ही घेताय कुठून मग डायरेक्ट?
मी घेते.
आज मी कसं होतो कसा घेऊ माझ्या
चला
मग कशाला इथून जाताय?
बॅग आहे.
बघ तरी. बाय कर सगळ्यांना.
बाबा
बाय नाही.
उद्या येतो सांग.
बाय.
खाली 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 बघ.
हळू बोल ना, सगळ्यांना नको सांगू, आम्हाला सांग. हा पुढं बघ, पुढं.
खाली खाली बघ.
चला हो, टाटा तर करा. हा
बाय बाय लाडो.
ते नाही काय घेतलं नाही.
काय
टिंग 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 टिंग.
हो का रे देऊ
मी वेळ चालू.
आणू आम्ही.
बाय, जा जा, बाय जा, बाय निघ. तर मित्रांनो, दिवस 63 संपलेला आहे.
डबा दिला.
पप्पा गेलेले आहेत गावाला. तर आम्ही शुक्रवारी. तर त्यांची तिकीट Finally झाली confirm. ती 2 महिने अगोदर काढलेली स्पेशल ट्रेनची, ती 36वरून झाली confirm. तर ganpati bappa morya. तर गेले दादा, सकाळी पोचतील. तर आपण ब्लॉग फोन करूया येईल. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.